आम्ही गाडी लावून आलो. मागून पण येते का? हां, बुलेट घेऊनच जायचे आज काय पण.
एकट्याने खायचे.
आपण आलो आहोत हॉटेल शिवराजला. गाड्यांची पार्किंग पाचशे मीटर पुढेपर्यंत आहे आणि आपण आता जाणार आहोत आणि बघूया काय काय मिळतंय. Let us see. इथे हा कोंबडा आहे बघा. हॉटेल शिवराज, एकदम नादखुळा हॉटेल. बुलेट बिलेट, आज ही बुलेट घेऊनच जायची. आणि एक कोळंबी आणि एक पापलेट. मेनू बघा, मेनू. रावण थाळी पाच हजार पाचशे पंचावन्नला एवढ्या गोष्टी मिळतात. चिकन रान, बुलेट थाळी, एका व्यक्तीने एका तासात संपवा, एकवीस हजार रुपये मिळवा. ही आहे स्पेशल बैलगाडा मटन व्हेज चिकन थाळी, अठराशे रुपयेची आहे. खाऊन दाखवा. हे बघ. दहा जण आहे. बिग बॉस थाळी,
मटण इकडेच ठेवा. चिकन इकडे, इकडे, चिकन इकडे.
स्पेशल मटन थाळी. ह्याच्यामध्ये आपल्याला बघा काय काय मिळत आहे. मटन आळणी मिळत आहे विथ पीसेस, मटन सुक्का, मटन रस्सा एक नंबर, थिक ग्रेव्ही, अंडा मिळतो आहे, अंडा करी आणि एक कलेजी आहे. आणि हे भाकरी आहे दोन, नंतर भात येणार आहे इंद्रायणी. परफेक्ट एकदम कार्यक्रम.
कुठली आहे? पापलेट, कोळंबी.
नाही, को हे हे.
पापलेट, पापलेट थाळी.
कोळंबी आहे बघा.
कोळंबी थाळी.
थांब, वाटीच घेते. एक वाटी.
ही आहे सुरमई थाळी. याच्यामध्ये बघा, आपल्याला सुरमईचा मोठा पीस मिळतो आहे. हे मांदेली आहे, रवा फ्राय, हा एक आहे सॅलड, हिरवी चटणी आहे या आणि I don't know. आणि हिचा एक पीस आहे मोठावाला. मजा आली. बुलेट तर नाही घेऊन जाऊ शकलो. <laughs> गौरी नको. परफेक्ट जेवण झालेलं आहे, मजा आली. हॉटेल शिवराज.